शेवगाव पोलिसांनी चोरीच्या पानबुडी मोटरसह दोन आरोपींना 2 दिवसात जेरबंद केलंय. शेवगाव पोलीस स्टेशन हद्दीतील आखतवाडे, तालुका शेवगाव येथील संजय उगले, शुभम उगले यांच्या मालकीच्या विहिरीतील 5 HPची व्हीनस कंपनीच्या दोन पानबुडी इलेक्ट्रिक मोटर या चोरीला गेल्यानं शेवगाव पोलीस स्टेशन येथे संजय उगले यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे यांनी तपासकामी पोलीस पथक तयार करून तपासाबाबत सूचना दिल्या. गोपनीय माहितीच्या आधारे चोरीला गेलेल्या इलेक्ट्रिक पाणबुडी मोटर तसेच आरोपींचा शोध घेतला असता प्रकाश साळवे, ऋषिकेश साळवे, कल्याण साळवे यांनी इलेक्ट्रिक मोटर चोरी केल्याबाबत माहिती मिळाल्याने पोलीस पथकाने आखतवाडे येथे जाऊन आरोपींचा शोध घेत प्रकाश साळवे, ऋषिकेश साळवे हे आढळून आल्याने त्यांच्याकडून चोरीला गेलेली इलेक्ट्रॉनिक पाणबुडी मोटर हस्तगत करण्यात आली. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने आणि त्यांच्या पथकाने केली आहे. Bureau report, news today 24, Shevgaon, Ahmednagar.